Shri Swami Samarth, Jai Shankar. Navratra म्हणजेच आदिशक्तीचा, आपल्या आदिमायेचा जागर, आई भगवतीचा या 9 दिवसामध्ये 9 रूपे ओळखण्याचा दिवस. खरं तर 9 दिवस ओळखण्यापेक्षा कायमस्वरूपी आपण आपल्या आदिमायेची शक्ती ओळखायला पाहिजे. ही शक्तीच स्त्री शक्तीमध्ये आहेच, सामान्य स्त्रियामध्येही आहे. आदिमायेची जी रूपं आहेत, जी नावं आहेत, ती प्रत्येक स्त्रीला तिच्या त्या आयुष्याच्या टप्प्यावरती हे नेहमी मिळत असतात. नवरात्र म्हणजे काय याचा खरा अर्थ म्हणजे एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा केलेला सन्मान म्हणजेच नवरात्र. प्रत्येक स्त्रीने जसा स्वतःला सन्मान दिला जातो ना, तसाच तो सन्मान तिला दुसऱ्या स्त्रीलाही देता आला पाहिजे. ही आदिशक्ती, आदिमाया खरं तर हीच शिकवण देत असते आणि ही शिकवण आपण प्रत्येक स्त्रीने आपल्या अंगी आणलीच पाहिजे. प्रत्येक स्त्रीची त्या टप्प्यांवरची, आयुष्यातील टप्प्यांवरची रूपं जर कुठली असतील तर ती म्हणजे जेव्हा स्त्री माहेरच्या संस्काराचे वैभव घेऊन जेव्हा ती सासरी प्रवेश करते ना, तेव्हा ती त्या घराची वैभव लक्ष्मी म्हणून ओळखली जाते. ती त्या घराची वैभव लक्ष्मी होते. घरातल्या लोकांची, आल्या गेलेल्यांची मानपान ठेवून घर भरलेलं ठेवते तेव्हा ती स्त्री ऐश्वर्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. त्या घराचं ऐश्वर्य ती सांभाळत असते, म्हणूनच ती ऐश्वर्यलक्ष्मी असते. ओठातून पोटात शिरायचे कसब जेव्हा त्या स्त्रीला कळते, ही कसब जेव्हा ती ओळखते, तेव्हा ती स्त्री अन्नपूर्णा होऊन त्या घराची धान्यलक्ष्मी होते. तसेच वंशवाढीसाठी बाळाला 9 महिने आपल्या उदरी वाढवते, तो सगळा त्रास सहन करते, त्या यातना हसत मुखाने सहन करते, तेव्हा ती स्त्री त्या घराची स्वतः संतानलक्ष्मी होते. पैसा पैसा कष्टाने साठवून त्याचा योग्य तो उपयोग करते, तेव्हा ती स्त्री धनलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. तर घराबाहेर पडून आपल्या संसाराला आपल्या परीने हातभार लावते तेव्हा ती स्त्री वीरलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. त्या घराची ती वीरलक्ष्मी होते. आपल्या वंशाच्या दिव्यासह वंशाच्या पणतीलाही सन्मानाने वाढवते तेव्हा ती आदिलक्ष्मी होते. तर आपल्या मुलांना जगाचे ज्ञान देऊन विजय पथावर जेव्हा ती आणते तेव्हा ती विजयालक्ष्मी म्हणून ओळखली जाते. हे रूप तिचं विजयालक्ष्मीचं रूप असतं. आणि सर्व परिस्थितीवर मात करून, सर्व संकटांना तोंड देऊन, प्रत्येक आघाड्यांवर लढून आपल्या बलाचे दर्शन घडवते तेव्हा ती गजलक्ष्मी होते.
आणि या सर्व लक्ष्मी रूपांनी ती युगानुयुगे आपल्या घरी गृहलक्ष्मी बनून या सर्व स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करते. म्हणजेच ती त्या घराची गृहलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. ही स्त्रीची, स्त्री शक्तीची, आदिमायेची युगानुयुगे चालत आलेली रूपं आहेत. पण कधीतरी या रूपांचा, या शक्तीचा स्त्रीलाच विसर पडलेला असतो. त्यामुळेच प्रत्येक स्त्रीने ही रूपं, ही शक्ती ओळखून दुसऱ्या स्त्रीचा सन्मान नक्कीच करायला हवा. कारण या शक्तीला जर प्रत्येक स्त्रीने ओळखलं तर आदिमाया, आदिभगवती ही नक्कीच प्रसन्न होऊन प्रत्येक स्त्रीमधील ही रूपं, ही शक्ती तितकीच जागृत ठेवेल. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने खरंच दुसऱ्या स्त्रीचा स्वतःचा सन्मान आधी करावा आणि त्याचबरोबर दुसऱ्या स्त्रीचाही तितकाच सन्मान आणि आदर हा नक्कीच करावा. हा सन्मान आणि आदर म्हणजेच नवरात्र आहे. आदि दुर्गा मायेची, आदि भगवतीची सेवा तर करा, तर स्त्री शक्तीचीही करा. आणि ह्या लक्ष्मी रूपाने युगानुयुगे आपल्या घरी गृहलक्ष्मी बनून या सर्व स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करते, त्या सर्व स्त्री शक्तीला वंदन. श्री स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु मारूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.